या, थोडं बोला.
धन्यवाद सर. अ, मला दोन शब्द बोलण्याची संधी दिल्याबद्दल अ, सर्व शिक्षकांचे मनापासून आभार. कसं आहे, अ, एक अ, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे हे हा जो सन्मान आहे हा सन्मान प्रत्येकाला भेटत नसतो. ह्याच्यासाठी खूप मोठं भाग्य लागतं. ते भाग्य ह्यांनी यांच्या कष्टाने मिळवलंय. मग तसं तुम्ही बसलेल्यांनी ठरवायचं की हे भाग्य आपल्यालाही कसं मिळेल, त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल. त्याच्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी तुम्हाला शिक्षक चोवीस तास अवेलेबल आहेत. तुम्ही कधीही सरांना फोन करून सुद्धा विचारू शकता. आता बऱ्यापैकी तुम्ही मोबाईल सगळेच वापरताय. शाळेत मोबाईल येतात सर यांचे, थोडं शाळेतले मोबाईल एक तेवढे काढून घ्या यांच्याकडे. तुमच्या पालकाला अं, सांगा बाबा मोबाईल यांच्याकडे नको म्हणून. आणि हो- होता होईल तितकं तुम्ही सरांकडून मार्गदर्शन घेऊन तुम्हाला भविष्य तुमचं कसं सुधारवता येईल याच्याकडे लक्ष द्या. जे तिथं बसलेलं अंतर आणि हिथलं अंतर आहे ह्यामधलं जे एक ढांगचं अंतर नाही, ह्याच्यासाठी भरपूर मोठा अंतर आहे आणि त्यासाठी लागणारा जो काळ आहे तो तुम्ही पार केल्यानंतर हा मान सन्मान भेटत असतो. त्यामुळे हा मान सन्मान मिळवायचा असेल तर त्यासाठी कष्ट आणि चिकाटी आणि तुमचा अभ्यास ह्याच्या पलीकडे दुसरं काहीच नाही. त्यासाठी तुम्ही सर्वांनी अभ्यास करून तुमच्या भविष्यासाठी होता होईल तितकं प्रयत्न करून तुमचं भविष्य भविष्य घडवावं एवढीच एक तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद अध्यक्ष.